नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel, Dharashiv. आपण आज आलो भारत विद्यालयाकडे जाणाऱ्या रोडला. हे गाड्या बघा कशा जातात, कशा जातात गाड्या. काय महाराज, एक मिनिट एक मिनिट, काय त्रास आहे तुम्हाला? हे गाणीचं साम्राज्य आहे, काय वाटतंय?
बेकार आहे.
बेकार आहे. हे रोड चांगला आहे का?
चांगलाच म्हणावं लागेल.
चांगलाच म्हणावं लागल. हे उपकार केलाय कोणच्या नगरपालिकेच्या शिवो मॅडम, वसुधा फड मॅडम आहेत, त्यांनी उपकार केला. ही शाळेला जाणारा हा रोड आहे, या रोडचं घाणीचं साम्राज्य आहे.
अहो, इकडे तुम्ही घाणच आहे खाली.
हा, पूर्ण घाण आहे. काय म्हणणं आहे बाबा, काय म्हणणं वाटतंय?
पूर्ण घाण आहे.
या या या, काय वाटतंय?
पूर्णच घाण आहे. समजात बेकार घाण आहे इथं म्हणलं.
इकडं तकलीफ होती जाणार आहे.
तकलीफ होते माणसाला. हा, होते होते होते.
मग हे नगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करते. काय का बरं असं होतं?
हो, बरोबर आहे.
ही का सोयी सवलती का देत नाहीत?
काय माहित, काय माहित त्यांची माहित आहे त्यांची जमा.
काय माहीत त्यांची त्यांना माहीत. आयत्या पगारे घेणार हे सरकार नगरपालिकेच्या शिवो मॅडमकडे दुर्लक्ष करताय. हे का आणि कशासाठी? पगारी घेऊन सुद्धा काम न करणाऱ्या वसुधा मॅडम उस्मानाबाद नगरपालिकेला लाभलेले आहेत. हे असे सर्व रोड महाराष्ट्रामध्ये नसतील एवढे रोड धाराशिवमध्ये आहेत. कसा रे बाबा रस्ता कसा आहे?
रोड लय खराब आहे, खराब आहे रोड.
हा, खराब आहे.
हा, हे काय घर तिथं समोर आहे पुढे.
तुझं कुठं आहे घरी? इकडं सारखं येणं जाण्यात त्रास आहे.
लय त्रास आहे, लय त्रास.
काय नगरपालिकेला पत्र वगैरे दिलंय का? मागणी केली का?
हा, मागणी केली ती त्यांनी घेतली नाही.
का बर?
काय माहित आता काय कारण की आम्हाला हे घेतलं, घेतलीच नाही आमचं कागद.
काय कारण सांगितलं? नाही ना, काय कारण काय सांगितलं?
कारण काय सांगितलं नाही, कागद तिथं तिथल्या पेटीत नेऊन टाकला.
हा,
आमचा काय अजून माघारी काय चाललं नाही आणखी तर.
नगरपालिकेच्या शिवा मॅडमला दिलं का पत्र?
नाही, शिवा मॅडम नाही, तिथं त्यांचा ते हे जे असतो ना बाहेर कर्मचारी, त्यांना दिलता.
हा, कर्मचारीला कागद दिला, काहीही कागदावर झालेलं नाही. अशी परिस्थिती या ठिकाणी. इकडल्या भागाकडे भारत विद्यालय नावाचं विद्यालय आहे. या शाळेला जात असताना संकटाचा सामना प्रत्येक विद्यार्थ्याला करावा लागतंय आणि विद्यार्थी गाडीच्या साह्यानं जातात, पण त्या गाड्या सुद्धा या रोडहून चांगल्या पद्धतीनं जात नाहीत. या रोडकड दुर्लक्ष. हा रोड धारासूर मर्दानी कमानीपासून भारत विद्यालयाकडे जातोय. या प्रत्येक वाहनाची कंडिशन बघा. काय रे बाबा, काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
क्या बोलने का अभी?
बोलो ना, क्या कैसा है ये रास्ता, अच्छा है क्या?
तो अच्छा जाए बोलने का, अभी क्या है, रास्ता सुधारना हो तो अच्छा जाए, खड्डे बिड्डे हो जाए.
सुधारना पड़ता.
हाँ.
तो ये नगर पालिका ने रोड नहीं बनाया, क्यों नहीं बनाया?
अब क्या मालूम अपने को अभी क्या नहीं.
मांग करेगी तुमने?
अभी इधर क्या, अब क्या मांग.
आपने ये रास्ते के ऊपर आते जाते क्या डेली?
नहीं.
नाही. तर हे आहेत ऑटो प्रवासी, नवीन ऑटोवाले आहेत. हे या रस्त्याहून जात असताना एवढा त्रास सहन करावा लागतोय. असाच त्रास उस्मानाबाद शहरामध्ये प्रत्येक रोडला आहे आणि या रोडकडे दुर्लक्ष आहे. प्रत्येक बाईटमध्ये, प्रत्येक या मुलाखतीमध्ये मी कलेक्टर साहेबाला साकडं घालतोय, कलेक्टर साहेब तुम्ही उस्मानाबाद शहराकडे स्वतःहून लक्ष द्या. तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. तुम्ही जिल्ह्याचा पूर्णचे पूर्ण कारभार हाकणारा मुख्य अधिकारी, जिल्ह्याचा बॉस आहात. तुमच्या नेतृत्वाखाली असणारी ही नगरपालिका आणि या नगरपालिकेच्या शिव महिला आहेत, यांना कितीही सांगितलं, किती वेळही सांगितलं, वास्तववादी चित्रण करून दाखवलं. मी 13 जून 2024 पासून आज 19 जुलै 2024, जवळजवळ एक महिना 5-7 दिवस झालेला आहे. सारख्या वाईट करतो, शहरातले रोड उद्ध्वस्त झालेले दाखवतो, तरीही वसुधा फड मॅडमनी या रोडकड शहरातल्या लक्ष दिलेलं नाही. काही रोड वादात अडकलेले आहेत. वादात अडकलेल्या लोकांनी का अडवले, त्याचा मावेजा किती द्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर वसुधा फड मॅडम तोडगा काढू शकतात. पण तोडगा का निघत नाही, कशामुळे हे रोड चांगले होत नाही, कशामुळे उस्मानाबाद शहराची प्रगती होत नाही, कशामुळे धाराशिवच्या लोकांची इच्छा पूर्ण होत नाही, ही शहर प्रगतीपथावर नेण्यासाठी 140 कोटी रुपये या शहर विकासासाठी आलेले आहेत. नेमकं त्या पैशाचा वापर झाला कुठे आणि उस्मानाबाद शहराचा प्रगती होणार कधी, याकडे उस्मानाबाद धाराशिव शहराच्या जनतेचं लक्ष आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये या शहराचा विकास होईल का आणि या शहराकडे महाराष्ट्राचे मंत्री, नगर विकास मंत्री लक्ष देतील का, जिल्हाधिकारी साहेब या शहराकडे लक्ष देतील का, ते पाहूया येणाऱ्या काळातच. आज आपण भारत विद्यालय धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. हे मामासाहेब जगदाळे संस्थापक अध्यक्ष यांची शाळा आहे. मामासाहेब जगदाळे यांचं स्वप्न असं होतं की सर्वसामान्यातला सामान्य विद्यार्थी घडला पाहिजे, झोपडीचा अंधार ज्ञानाच्या ज्योतीने नष्ट झाला पाहिजे, अशी भूमिका मामासाहेब जगदाळे यांची होती. हे खरे पाहिले तर बार्शीपासून सुरुवात झाली या शाळेची. या शाळेच्या संस्था माझ्या अंदाजाप्रमाणे 22 संस्था मराठवाड्यामध्ये कार्यरत आहेत. शिक्षण महर्षी मामासाहेब जगदाळे यांचं व्यक्तिमत्व आज पूर्ण उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. मी 1985चा विद्यार्थी या शाळेचा आहे. मामासाहेब जगदाळे ज्यावेळेस या शाळेमध्ये आले होते त्यावेळेस पूर्वीचे आमचे PB Pawar sir मुख्याध्यापक होते. त्यांनी सांगितलं होतं त्यांच्या भाषणामध्ये की त्यांनी एक कागद घेतला होता म्हणे, झेरॉक्सचा कागद घेतला आणि त्या काळी त्या कागदाची किंमत 25 पैसे, त्या तिजोरीत टाका असं मामासाहेबांनी सांगितलं. याचं कारण असं की या संस्थेमध्ये 25 ने 5 पैशाचा सुद्धा भ्रष्टाचार होऊ नये अशी कल्पना मांडणारे मामासाहेब जगदाळे यांची ही संस्था आहे. आणि या संस्थेचं लोन आज 2024 पर्यंत आलेलं आहे. असंच लोन पिढ्यानपिढ्या पुढे चालावं या अनुषंगानं ही निश्चिंत जाग्यामध्ये ही संस्था उभा राहिलेली आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरिबांचे विद्यार्थी या शाळेत शिकले जातात. या शाळेची विद्यार्थी संख्या कधीही कमी झालेली नाही.
कित्येक शाळा आल्या, बंद पडल्या, संस्थापक अध्यक्षांनी भ्रष्टाचार केला, जेलमध्ये गेले, शाळा उद्ध्वस्त झाल्या. पण मामासाहेब जगदाळे यांची शाळा ज्ञानज्योतीच्या माध्यमातून घराघरामध्ये विद्वत्तेचा प्रकाश पडावा म्हणून ते आज तागायत चालू आहे आणि अशीच पिढ्यानपिढ्या हे चालू राहणार आहे, कारण इथं भ्रष्टाचाराचा कलंक नाही. आपण आज या शाळेच्या मुख्याध्यापकाकडे आलेलो आहे आणि त्यांना या शाळेमध्ये शहरातून येत असताना धारासूर कमानीपासून हा रोड वळसा घेऊन या शाळेकडे येतो आणि धारासूर कमानीच्या बाजूला येत असताना एवढं घाणीचं साम्राज्य आहे की त्या रोडहून गाडी बी येत नाही आणि विद्यार्थ्याला सुद्धा येता येत नाही. शिक्षकांना त्रास होतो, वयोवृद्ध माणसांना त्रास होतो, महिलांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना त्रास होतो, शालेय शिक्षकांना मोटरसायकलवर येत असताना त्रास होतो. कित्येक लोक अपंग झाले, पाठीचे मणके आज संपुष्टात आलेले आहेत, कमरेचा आजार लोकांना जडलेला आहे. आणि या रोडकड आम्हाला नशिबानं लाभलेल्या धाराशिव जिल्ह्याच्या शिवो मॅडम, काय कोणत्या भाषेमध्ये या मॅडमला बोलावं हे माझ्याकडे आता शब्द उरलेले नाहीत. मी मगा सांगितलं की 13 जून 2024 ते आज 19 जुलै 2024 पर्यंत जवळजवळ सव्वा महिना पूर्ण शहर रोड उखडलेले मी दाखवतोय, तरी सुद्धा या महिलेला घाम येईना. आयत्या पगारी घेणाऱ्या या शिवो मॅडमनी धाराशिव नगरपालिकेचं पदभार स्वतःहून नाकारावा आणि शहर सोडून जावं, एवढी जनता कटाळलेली. या मॅडमकड जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं, असे शाळेकडे येणारे रोड चांगले करावे, रहदारीचे रोड चांगले करावे. दवाखान्यात जाता येईना, दवाखान्यात जात असताना डिलिव्हरीच्या सुद्धा महिला वाटेत डिलिव्हरी व्हायल्यात, याची सुद्धा महिला म्हणून या शिवो मॅडम महिला असून सुद्धा महिलेची सुद्धा इज्जत केली जात नाही या महिलेकडून. अशा या महिला मॅडम आमच्या गोरगरिबाचे लेकरं शिकणाऱ्या मामासाहेब जगदाळे यांच्या शाळेकडे लक्ष देतील का? या विषयावर मी आज भारत विद्यालयाच्या मुख्याध्यापकाकडे आलोय की त्यांना काय त्रास होतो. जवळजवळ 5 वर्ष झालं शाळा या ठिकाणी आहे आणि ही शाळा पूर्वी तालीम गल्लीमध्ये होती. तिथं 50 वर्षापासून ही शाळा चालू होती, कदाचित जास्त सुद्धा वर्ष झाले असेल, आपण त्यांच्याकडून विचारूया. पण यांना या शाळेत येत असताना काय त्रास होत आहे हे आपण त्यांना विचारू. आपल्या समोर मुख्याध्यापक आहेत. सर, तुमचं नाव आणि शाळेमध्ये येत असणारा त्रास सांगा.
नमस्कार, मी घुमरे DK, मुख्याध्यापक, भारत विद्यालय, धाराशिव. आमच्या शाळेमध्ये आज सध्या 340 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी, बहुतांश विद्यार्थी अतिशय मागासलेल्या समाजातील आहेत. मागासवर्गीय घटकातून इथं शाळेमध्ये प्रवेश करतात. त्यांना शिक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे. गरिबी परिस्थिती आहे. शाळेची इमारत उत्तम आहे. शाळेमध्ये सर्व शिक्षणाच्या दृष्टीनं भौतिक सुविधा उपलब्ध आहेत. अडचण एकच आहे, शाळेमध्ये येतानाचा रस्ता, शाळेभोवतालचा परिसर आणि कचरा डेपो ही शाळेची सध्या मुख्य समस्या आहे. धारासूर मर्दिनी चौकातून शाळेत येताना काही अंतरापर्यंत कच्चा रस्ता आहे. या कच्च्या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. चिखल, पाणी आणि कचरा, तसेच आजूबाजूला डुकरं आणि इतर जनावरे यांचा उपद्रव. शाळेत येताना कोणतंही वाहन सहजासहजी शाळेकडं येत नाही. पायी चालत यायचं असेल तर मुलं घसरून पडतात, त्यांचे पाय भरतायत, पडल्यानंतर अपघात होत आहेत. वाहनही आणताना सायकल अथवा मोटरसायकल घसरून पडते. तेव्हा शाळेकडे येताना त्या मार्गे मोठी कसरत करावी लागते, त्यामुळं विद्यार्थ्यांची परेशानी होते. दुसरं, शाळेच्या समोर पक्का रस्ता झालेला असला तरी खोलगट भागातून पाणी काढून देण्यात न आल्यामुळं शाळेच्या भोवती पाणी साचलेलं आहे. त्यामुळं शाळेचं कंपाऊंड सध्या बऱ्याच प्रमाणात पडलेलं आहे. बाकीचं उर्वरित कललेल्या स्थितीमध्ये ती धोकादायक स्थिती निर्माण झालेली आहे. तसंच पाणी साचल्यामुळं चिखल ग्राउंडवर निर्माण झालेला आहे. मग ग्राउंडवर परिपाठ घेणं, खेळ घेणं, तसेच इतर शालेय उपक्रम घेण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होतात आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीला मोठा अडथळा निर्माण होतो. तसेच राष्ट्रीय महामार्गाकडून शाळेकडे येताना कचरा डेपो आहे आणि या कचरा डेपोचा कचरा सध्या रस्त्यावर पडलेला आहे. त्यामुळं तिकडूनही बरेचसे पालक विद्यार्थी येतात, परंतु तो रस्त्यावरच कचरा पडलेला असल्यामुळं मोठी अडचण निर्माण होते. त्याची दुर्गंधी, पाणी, वारा यामुळं तो कचरा वाहून वाऱ्याबरोबर पाण्याबरोबर शाळेच्या परिसरात येऊन पसरतो आणि अनेक अडचणी निर्माण होतात. एकंदरीत शाळेची इमारत, शाळेची गुणवत्ता वगैरे स्टाफ चांगला असला तरी बाहेरचं वातावरण शाळेपर्यंत येण्यासाठी अतिशय अडचणीचं आहे. त्यामुळं विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये मोठी अडचण निर्माण होते, त्यांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. डास, कीटक यांचा मोठ्या प्रमाणावर उपद्रव निर्माण झालेला आहे. तेव्हा या संबंधित प्रशासनाने याची योग्य दखल घेऊन ताबडतोब या रस्ता आणि पाणी तसेच कचरा डेपो यांची व्यवस्था लावावी असं मुख्याध्यापक या नात्याने मी प्रशासनाला विनंती करतो.
तर त्या मधल्या भागात तुकडा जो आहे घाणीचं साम्राज्य, रोड बऱ्यापैकी जवळजवळ कमानीच्या जवळपास पर्यंत रोड डांबरीकरण झालाय, पण ते मधला जो तुकडा आहे ते तुकडा न होण्याचं कारण काय सांगितलं जाते तुम्हाला? तशी काय मागणी केली होती का तुम्ही शिव मॅडमकडे, नगरपालिकेकडे?
तर ते अधिकृत काय अडचणी आहेत मी आणखीन समजून घेतल्या नाही, कारण माझी अपॉइंटमेंट आत्ताच झालेली आहे. तिथं प्रशासकीय अडचण किंवा इतर कुठल्या अडचण.
तुम्ही मागणी वगैरे केली का? तसा अर्ज वगैरे केलाय का तुमच्या काळामध्ये?
मी अर्ज आत्ता तयार करतोय, द्यायचा आहे मला अर्ज. अर्ज दिल्यानंतर पुन्हा त्याची काय कारणं असतील ती माझ्याकडं येतील. मी
तुम्हाला पूर्वीच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांनी सांगितलं काय हा रोड कोणाच्या काळात?
एक वर्षभरापूर्वी रोड झालेला आहे असं मी ऐकून आहे.
मकरंद राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली मी स्वतः फोन केला होता, भारत विद्यालयाचा रोड तुम्ही तयार करावा म्हणून. त्यांनी शब्द दिला होता आणि ती शब्द जवळजवळ त्यांनी पूर्ण केला आहे. पण ते थोडासा जो अडथळा येतो रस्त्याचा तो पूर्ण करण्यासाठी तुम्ही कधी?
एका एक दोन दिवसामध्ये अर्ज देतोय मी.
अजून काय समस्या आहेत तुमच्या?
बाकी काही नाही समस्या दुसऱ्या.
तर भारत विद्यालयाचे काय
घुमरे डीके.
हे भारत विद्यालयाचे मुख्याध्यापक घुमरे डीके हे माझ्या अंदाजाप्रमाणे किती दिवस झाले तुम्हाला येऊन इथं?
महिना होतोय.
एक महिनाच झालेला आहे आणि तात्काळच आपल्या शाळेची सेवा करण्यासाठी लगेचच नगरपालिका प्रशासनाला ते अर्ज देणार आहेत आणि आपल्या शाळेकडे येणारा रस्ता दुरुस्त करण्याची विनंती, कचरा डेपो हटवण्याची विनंती, कारण शालेय विद्यार्थ्याला रोग होणार नाही असं म्हणता येणार नाही, कारण हे घाणीचं साम्राज्य कचरा डेपोचं असल्यामुळे त्याची जी दुर्गंधी ती थेट शाळेकडे ती आणि लहान लहान मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्या कचऱ्या डेपोची दुर्गंधी आल्यामुळे जर उद्या लेकराला रोगराई झाली तर याचे जबाबदार नगरपालिकेला धरावं असं खडतर प्रवासच्या वतीनं मी जिल्हाधिकाऱ्याला विनंती करतोय. या मॅडमवर योग्य ती कारवाई काम करा, कारण मॅडम काम चुकार आहेत. मी 1.5 महिना झालं या महिलेंच्या कामाच्या पूर्णचे पूर्ण कारनामे दाखवत आहे, प्रत्येक रोड दाखवत आहे, घाणीचं साम्राज्य दाखवत आहे, स्वच्छता दाखवत आहेत. करोडो रुपये स्वच्छतेवर खर्च झालेत. मी सारखं माझ्या बाईटमध्ये सांगतो, 140 कोटी रुपये शहर विकासासाठी आलेत असं सांगितलं जातंय महाराष्ट्र सरकारकडून. हे पैसे जातात कुठं असा प्रश्न जनतेला पडलाय. ते पैसे योग्य ठिकाणी जावे आणि शहराचा विकास व्हावा अशीच अपेक्षा धाराशिवकरांची आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये सदसद विवेक बुद्धी या महिलांच्या डोक्यामध्ये येईल का, या शिवो मॅडम शहराकडे लक्ष देतील का, ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी समाजसेवा हीच ईश्वर सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.